तू पण ना, कोणत्या गावंढळ मुलीला तुझी बायको बनवून घेऊन आला आहेस? ही एक कॉर्पोरेट पार्टी आहे आणि त्या पार्टीला मनाली अशी ह्या अवस्थेत जाणार आहे? माझी काही इज्जत आहे की नाही? पार्टीतील लोक मला काय म्हणतील की सुनेपेक्षा तर जास्त सासूच मॉडर्न दिसत आहे. विनय, ह्या मुलीला थोडं तरी मॉडर्न कपडे घालायला दे आणि जरा इथे राहण्याची पद्धत शिकव. अशीच राहिली तर ही ह्या घरात नाही राहू शकणार. सुमनताईंनी घीण नजरेने आपल्या सुनेकडे पाहिले आणि तोंड फिरवले. आई, मनाली इतकी सुंदर तर दिसत आहे. लाल रंगाच्या अनारकली सूटमध्ये ती खुलून दिसत आहे आणि तिचे काळे भोर लांब सडक केसांनी तर तिच्या सुंदर दिसण्यात चार चांद लावले आहेत. मनालीच्या ह्याच सुंदरतेने आणि साधेपणाने मी तिच्याकडे आकर्षित झालो होतो आणि याच राहणीमानाला बदलणे मला आवडणार नाही. माझी बायको सगळ्यात वेगळी आहे आणि मला मनालीला पार्टीत घेऊन जायला कोणतीही लाज वाटत नाहीये. आपला मुलगा विनयचे उत्तर ऐकून सुमनताई गप्प झाल्या. जर नवराच बायकोची बाजू घेऊन बोलत असेल तर कोणा दुसऱ्यामध्ये काही बोलण्याची हिंमतच राहणार नाही. संपूर्ण रस्त्यात सुमनताई गप्प बसून होत्या. मनातल्या मनात विचार करत होत्या की माझे म्हणणे ऐकले नाही आणि ह्या गावंढळ मुलीशी लग्न करून घेऊन आला. पाटलांची मुलगी रियासोबत लग्न केलं असतं तर ती आमच्यासोबत बसण्या उठण्याच्या लायक तरी होती. हिच्यासोबत कुठे जायलाही मला लाज वाटते. ही तर आमची इज्जत घालवणार आहे. विनयने तर माझे म्हणणे ऐकले नाही, पण माझा लहान मुलगा विकाससाठी मी रियासारखीच सून घेऊन येईन. अरे, रियासारखीच का, रियालाच घेऊन येईन. घर ही चांगलं आहे आणि रिया पैसेवाली सुद्धा आहे आणि मलाही खूप आवडते. सुमनताई मनातल्या मनात खुश होत होत्या, पण त्या मनाली सोबत जराही बोलल्या नाहीत. त्यांच्या हिशोबाने मनाली अनारकली सूटमध्ये काकूबाई सारखी दिसत होती. सगळे पार्टीत पोचले. विनय मनालीचा हात पकडून आत गेला. मनालीला पाहून सगळ्यांच्या तोंडून तिच्याकरता वा वा निघत होतं. सगळेच त्या दोघांना, नवीन जोडप्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देत होते. विनयला बिझनेसमध्ये मोठी सफलता प्राप्त झाली होती म्हणून सुमनताईंनी पार्टीचे आयोजन केले होते. त्या स्वतः खूप महागडा गाऊन घालून आल्या होत्या, म्हणून त्यांना त्यांची सून मनाली अगदी सामान्य दिसत होती. जेव्हा पार्टीमध्ये मनालीच्या सूटची आणि तिची स्तुती होत होती तेव्हा मात्र सुमनताईंना हे सहन होत नव्हते. थोड्याच वेळात रिया मॉडर्न कपडे घालून आपल्या वडिलांसोबत पार्टीत आली. तेव्हा सुमनताईंनी त्यांच्या सहमतीनुसार विकास सोबत रियाच्या एंगेजमेंटची घोषणा केली. पूर्ण हॉल टाळ्यांच्या गजरात घुमू लागला. घरी येऊन विकास म्हणाला, आई, अचानक रियासोबत माझी एंगेजमेंट का केली? पहिले आम्ही दोघांनी एकमेकांना चांगल्या प्रकारे जाणून तर घेतलं असतं. आम्ही आजपर्यंत फक्त बिझनेसच्या चर्चा केल्या आहेत.
कधीच घर, परिवार किंवा नातेसंबंधांवर चर्चा केली नाही. हे ऐकून सुमनताईंनी विकासला गप्प केले. तू सुद्धा विनयच्या बायकोसारखी गावंढळ मुलगी घरात उचलून आणायला नको. मला माझ्या बरोबरीची स्टेटसवाली सून हवी आहे, जी माझ्यासोबत किटी पार्टी करू शकते, बाहेर जाऊन चार चौघात उठू बसू शकते. विकास आपल्या आईच्या गोष्टीला विरोध करू शकला नाही आणि त्यांची एंगेजमेंट फिक्स करण्यात आली. सुमनताई रियाला आपल्या सुनेच्या रूपात पाहण्यासाठी खूप उत्सुक होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलवर सुमनताई जोरात ओरडल्या, हे काय, तुला थोडीही अक्कल नाही आहे? आम्ही नाश्त्यामध्ये ब्रेड बटर खातो आणि तू हे तुपाचे पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली आहेस. विनय तर याला हात सुद्धा लावणार नाही. इतकं तूप खाणं नुकसानकारक आहे. मनाली शांत उभी होती. तेव्हाच आतून विनय येऊन बोलतो, आई, आज मीच मनालीला पराठे बनवायला सांगितले आहेत. रोज रोज ब्रेड बटर खाऊन कंटाळा आला आहे. तुला सकाळी लवकर ऑफिसला जावं लागत असल्याने तुला वेळ मिळत नाही, म्हणून मीच मनालीला सांगितलं की मला हे खायचे आहे, तर तिने बनवून दिले. तुला ब्रेड बटर खायचं असेल तर तू खाऊ शकतेस, फ्रीजमध्ये ठेवलं आहे. सुमनताई काहीच बोलल्या नाहीत. त्यांनाही पराठे खूप आवडले होते, पण त्या प्रत्येक वेळी मनालीचा अपमान करत होत्या. नेहमीच तिला खाली दाखवण्याचा प्रयत्न करत होत्या. विनय एक उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा आहे आणि आपल्या आईसोबत सुमनताईंच्या सोबत कपड्याचा बिझनेस करतो आहे. विनयच्या वडिलांनंतर सुमनताईंच्या अंगावर सर्व जबाबदारी आली होती. त्यांनी स्वयंपाक आणि घरदार सोडून आपल्या बिझनेसवर लक्ष केंद्रित केलं, कारण दोन्ही मुले लहान होती. त्यांचं पालन पोषण करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करायचे होते. बिझनेस करता करता त्यांच्यातही बराचसा बदल झाला. त्यांच्या राहण्याचा अंदाज आणि त्यांचे विचार ही वेळेनुसार बदलत गेले. विनय आणि विकासने आपले शिक्षण पूर्ण केले आणि घरचा बिझनेस सांभाळू लागले. त्यांच्याच मेहनतीचा परिणाम होता की बिझनेस चांगल्या प्रकारे सेट झाला होता. आता सुमनताईंना विनयच्या लग्नाची चिंता होऊ लागली. त्यांनी बऱ्याच ठिकाणी मुली पाहिल्या, पण त्यांना एकही मुलगी आवडली नाही. रियाकरता त्या विनयचं स्थळ पाठवणारच होत्या की एके दिवशी सकाळी विनय मंदिरातून येत होता. त्याच्यासोबत मनालीही गळ्यात पुष्पहार घालून आली होती. आई, मी माझ्या बालपणापासूनची सोबत असलेली आणि जिच्यावर मी जीवापाड प्रेम करतो तिच्यासोबत मंदिरात जाऊन लग्न केलं आहे. तुला सांगितलं असतं तर तू कधीच आमच्या लग्नाला मान्यता दिली नसती. मी विचार केला की जर लग्नच करून घेऊन आलो तर तू नकार देऊ शकणार नाहीस. सुमनताईंना खूप वाईट वाटले. त्यांना वाटत होते की रिया आणि विनयचं लग्न झालं तर त्यांना बिझनेसमध्येही फायदा होईल. शिवाय रिया एकुलती एक मुलगी होती आणि तिची संपत्तीही त्यांनाच मिळाली असती.
पण विनयने त्यांच्या सर्व स्वप्नांवर पाणी फिरवले. मनाली त्यांच्या जुन्या वस्तीतील शेजारी राहणाऱ्यांची मुलगी आहे. त्या एकूण 4 बहिणी आहेत आणि मनाली सर्वात मोठी बहीण आहे. तिचे वडील साधारण शिक्षक आहेत. त्यांच्या पगारात त्यांचं घर कसं बसं चालत होतं. दोघांनाही स्वीकार करण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. मनाली सामान्य कुटुंबातील मुलगी होती, जिला घरातील सर्व कामे येत होती आणि सुमनताईंची इच्छा होती की त्यांची सून मॉडर्न प्रकारची राहणारी हवी होती आणि पैसेवाली हवी होती. मनाली घरी तर आली होती, पण सुमनताई नेहमी तिच्यावर चिडून बोलायच्या. सुमनताई स्वतः बिझनेसमध्ये व्यस्त राहत होत्या, तर घर आणि स्वयंपाक नोकरांच्या भरोशावर चालत होतं. पण आता मनालीने येऊन सगळं काही सांभाळलं होतं. विनय आणि मनालीमध्ये खूप छान जमत होतं, परंतु सुमनताईंनी अजूनही मनालीला सून म्हणून मनापासून स्वीकारले नव्हते. सुमनताईंनी रिया आणि विकासच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू केली होती, कारण त्यांची आवडती मुलगी सून म्हणून घरी येत होती आणि सोबत मजबूत हुंडाही मिळत होता. रिया तिच्यासोबत हुंड्यामध्ये महागड्या वस्तू, कपडे आणि दागदागिने घेऊन आली होती. सुमनताईंनी लग्नानंतर आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा पार्टी दिली होती, पण त्या रियाचा शॉर्ट ड्रेस पाहून हैराण झाल्या. रिया, तू हनीमूनला जात नाहीयेस, ऑफिसमध्ये बरीच मोठी लोक सुद्धा असतील, ही तुझ्या लग्नाची पार्टी आहे, थोडा लांब ड्रेस घातला असतास. हे ऐकून रिया म्हणाली की सासूबाई, तुम्ही सुद्धा गाऊन घातला आहे, मी सुद्धा घातला असता तर सासू सुनेत काहीच अंतर राहिले नसते आणि मी ह्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल आहे, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? सुमनताईंनी शांत राहणेच पसंत केले. दुसऱ्या दिवशी सकाळी रिया 9 वाजून गेले तरी उठली नव्हती आणि विकासच्या ऑफिसची वेळ झाली होती. मनालीने सगळ्यांसाठी नाश्ता तयार केला होता, पण रिया उठून आली नव्हती. सुमनताई तिला उठवायला गेल्या तर ती रागातच म्हणाली, सासूबाई, तुम्हाला माझ्याकडे काय काम आहे? माझ्या वडिलांनी खूप पैसे दिले आहेत, एक नोकर ठेवून घ्या, पण मला त्रास देऊ नका. असे म्हणत तिने सुमनताईंच्या तोंडावर दार लावून घेतले. सुमनताई काहीच न बोलता ऑफिसला निघून गेल्या. दुपारी नोकर लंच देत म्हणाला की मोठ्या वहिनीने तुमच्यासाठी गरमागरम जेवण तयार करून पाठवलं आहे, बाहेरचं खाऊ नका नाहीतर त्रास होईल. सुमनताईंनी लंच बॉक्स उघडून पाहिला, त्यात डाळ, भात, सुकी भाजी, पोळ्या, सॅलड सगळं काही होतं. घरचं जेवण आणि तेही सुनेच्या हातचे जेवण करून त्यांच्या मनाला प्रसन्न वाटले. आता त्यांना विनयच्या पसंतीवर गर्व होऊ लागला, पण त्यांनी कधी विनय आणि मनालीला सांगितले नाही की त्या मनालीला पसंत करू लागले आहेत. मनाली घरात सगळ्यांची काळजी घेत होती. रिया खोलीतून बाहेर सुद्धा निघत नव्हती, तरी सुद्धा मनाली आपल्या धीराची संपूर्ण काळजी घ्यायची. एक दिवस फोन आला की मनालीचे वडील आजारी आहेत, म्हणून मनाली वडिलांची तब्येत विचारण्यासाठी आपल्या माहेरी निघून गेली. तेव्हाच मागून सुमनताईंच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. त्यांना बेड रेस्ट करण्यासाठी सांगितले गेले.
दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी रियाने सगळ्यांसाठीच ब्रेड बटर तयार करून दिले. आज सुमनताईंना कळून चुकले की मनालीची कदर केली नाही तर रिया ही माझी कदर करत नाही. 2 दिवसापासून बाहेरून जेवण येत होते. दुपारी औषधांची वेळ झाली तेव्हा सुमनताईंनी रियाला आवाज दिला. तर रियाने नर्सला सांगितले की मी टीव्ही पाहत आहे, तू जाऊन त्या म्हातारीला काय हवं आहे ते बघ. हे ऐकून सुमनताईंना खूप वाईट वाटले. रिया त्यांच्या खोलीत त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायला येत सुद्धा नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती विकासला सोबत घेऊन माहेरी निघून गेली, जेणेकरून तिला सासूची सेवा करावी लागू नये. सुमनताईंच्या ऍक्सिडेंटची बातमी ऐकून मनाली बेचैन झाली होती आणि ताबडतोब सासरी परतली. विनय म्हणाला की तू तुझ्या वडिलांना सोडून माझ्या आईची सेवा करण्यासाठी का आली आहेस? मनालीने उत्तर दिले की विनय, माझ्या वडिलांची तब्येत आता बरी आहे आणि तिथे त्यांची सेवा करण्यासाठी माझ्या 3 बहिणी आहेत, आई आहे, पण इथे तर आई एकट्याच आहेत. तुम्ही दोघेही ऑफिसला निघून जाल, मग आईंना कोण सांभाळणार? त्या घरातील मोठ्या आहेत, या घराच्या मालकीण आहेत, मग त्यांना असं नर्सच्या भरोश्यावर सोडून तर चालणार नाही ना. आणि आता तर त्या माझ्याही आई आहेत, मला त्यांची सेवा करायला मिळत आहे, यापेक्षा भाग्याची दुसरी गोष्ट नाही. सुमनताईंनी मनालीचे बोलणे ऐकले तेव्हा त्यांचं मन भरून आलं. ज्या सुनेचा मी वारंवार अपमान केला, दिवस रात्र टोमणे मारत राहिले, प्रत्येक वेळी तिच्यात कमी शोधली आणि आज तीच सून माझी सेवा करण्यासाठी तत्पर आहे. नर्सपेक्षाही चांगली काळजी घेत होती. सुमनताईंना आपल्याकडून खूप मोठा अपराध झाल्यासारखं वाटत होतं. एके दिवशी मुसळधार पाऊस सुरू झाला. शहरातील सगळे रस्ते जाम झाले होते. सर्व सोयी सुविधा बंद झाल्या होत्या. तर नर्स सुद्धा आली नव्हती. आता सुमनताईंची संपूर्ण कामे मनाली करू लागली. ती त्यांना प्रेमाने आंघोळ घालून देत होती, त्यांना स्वच्छ कपडे घालून देत होती आणि त्यांचे छान केस करून त्यांची चांगली तयारी करून देत होती. त्यांना वेळेवर औषध देत होती. एका रात्री मनाली सुमनताईंच्या खोलीत आली आणि म्हणाली की आई, ती नर्स आता काही दिवस येऊ शकणार नाही. अति पावसामुळे तिचं घर तुटून गेलं आहे. जर तुमची काही हरकत नसेल तर ती येत नाही तोपर्यंत मी तुमच्याजवळ तुमच्याच खोलीत झोपेन. सुमनताई म्हणाल्या की असे केल्याने विनयला वाईट वाटेल. तू त्याला सोडून माझ्या खोलीत कशी राहू शकतेस? मनाली हसतच म्हणाली, आई, मी विनय सोबत भांडण करून तुमच्या खोलीत नाही आले. हे आम्ही दोघांनी परस्पर संमतीने निर्णय घेतला आहे. मी तुमची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेईन. नर्सचा फोन आला होता. तिला यायला अजून वेळ लागणार आहे आणि जागोजागी पाणी भरले असल्या कारणाने नवीन नर्स ही येऊ शकणार नाही. मग त्या संकोचून म्हणाल्या, मनाली, जी दैनंदिन कामे मी बेडवर करते ते तर नर्सच करू शकते. मनाली समजून गेली की सुमनताईंना काय म्हणायचं आहे. मनाली हसतच म्हणाली की आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं काही करून घेईन.
मी तुम्हाला माझी आईच मानलं आहे, तर मग मुलगी असल्या नात्याने मी सगळं काम करून घेईन. तुम्ही फक्त पटकन चांगले व्हा. सुमनताईंचे डोळे भरून आले. सुनबाई, मला माफ कर. मी तुझ्यासोबत इतकी वाईट वागली. तुझ्या आई वडिलांना बरे वाईट बोलली. नेहमी हुंड्यासाठी टोमणे मारत राहिली. नेहमीच तुझ्या कपड्यांना घेऊन तुझी चेष्टा केली. तुला गावंढळ म्हणत तुझा अपमान करत राहिली. आणि आज तू माझी इतकी सेवा करत आहेस. माझी स्वतःची पोटची मुलगी असती तरी कदाचित तिने हे केलं नसतं. मी नेहमीच हुंडा आणि दिखावाला प्रोत्साहन देत राहिले. मी विनयसाठी रियाला ह्या घरात आणणार होती, पण विनयने तुला पसंत करून घरात आणले आणि हीच गोष्ट मला आवडली नाही. मी रियाला पसंत न करता तिच्या पैशांना आणि तिच्या स्टेटसला पसंत केले. आज रिया मला अशा परिस्थितीत सोडून विकासला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली आहे. तिला वाटत असेल की मी तर अंथरुणाला खिळून पडली आहे, तर आता माझी सेवा का करायची? तिला आपले स्वातंत्र्य, किटी पार्टी आणि इकडे तिकडे फिरायला आवडते. जर मीच तिच्या पैशांमुळे तिच्याशी जोडलेली होती तर ती माझ्या मनाशी कशी जुळेल? मला होणाऱ्या त्रासाला कशी समजणार ती? मी फक्त पैसे पाहिले आणि विनयने तुझे गुण पाहिले. तेव्हाच तर तू घराला सांभाळून मलाही सांभाळून घेतेस. रिया आणि तुझ्यात किती मोठा फरक आहे. ती मला अशा परिस्थितीत सोडून माहेरी निघून गेली आणि तू माझे हाल ऐकून माहेर सोडून धावत आलीस. मनाली म्हणाली की आई, तुम्ही जास्त विचार करू नका. तुमची तब्येत आणखी जास्त खराब होईल. मी सगळं सांभाळून घेईन. तुम्ही औषध घेऊन आराम करा. मनालीची काही महिन्यांची मेहनत आणि डॉक्टरांच्या औषधांनी सुमनताई लवकरच बऱ्या झाल्या. त्या पहिल्यासारख्या चालू फिरू लागल्या आणि ऑफिसलाही जाऊ लागल्या. एके दिवशी घरी सकाळी सगळे एकत्र बसून जेवण करत होते की तिथे विकास आणि रिया येऊन पोचले. आई, तुम्ही ठीक झाल्या? मला खूप आनंद झाला. तुम्ही अजिबात चिंता करू नका. विकास आणि मी उद्यापासूनच इथे राहायला येणार आहोत. हे ऐकताच सुमनताई म्हणाल्या, सुनबाई, आता इथे येण्याची काही आवश्यकता नाही. माझ्याजवळ विनय आणि मनाली आहेत. तुम्ही दोघं तुझ्या वडिलांकडेच जाऊन राहा आणि आता संपूर्ण बिझनेस विनय आणि मी सांभाळून घेईन. माझा तर स्वतःचा मुलगा मला दुःखात सोडून निघून गेला, तर मी तुला काय बोलू शकते? आणि हो, या घरात, या बिझनेसमध्ये तुमच्या दोघांचाही कोणताही अधिकार नाही, कोणताच हिस्साही नाही. आता तुम्ही दोघेही इथून जाऊ शकता. विकास आणि रिया काहीच न बोलता तिथून गपचूप निघून गेले. सुमनताई विनय आणि मनाली सोबत आता सुखाने आनंदाने राहू लागल्या. मित्रांनो, पैसा महत्वाचा आहे, पण जेव्हा पैसा जवळ असेल आणि आपल्या जवळ मात्र आपलं असं कोणी नसेल तर तो पैसा काहीच कामाचा राहत नाही. जेव्हा मनुष्य दुःखी असतो, लाचार असतो, तेव्हा आपलीच माणसं कामात येतात. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.